नमस्कार. आमच्याकडे कोकणात ना पोह्यांचे बरेच प्रकार केले जातात, जसे की कांदे pohe, बटाटा pohe, गोड pohe, दडपे pohe. तसंच मी आणखी एक प्रकार दाखवणार आहे, kolache pohe. कोळाचे म्हणजे चिंचेचा कोळ घालून केलेले pohe. इथे आपण हे जे pohe घेतले आहेत ना, हे लाल pohe आहेत, म्हणजे हे कोकणामधले pohe आहेत. हे pohe आपण 2 माणसांना पुरतील इतके घेतलेत. कोकणामध्ये ना हे लाल pohe चहामध्ये घालून आवडीने खातात, कारण हे pohe चवीला छान असतात. आता हे pohe मी चाळून घेतलेत, त्याला आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, पण धुण्यासाठी आपल्याला हाताला सोसवेल इतकं गरम पाणी म्हणजे कोमट पाणी घालून धुवून घ्यायचे आहेत. पहा, पोह्यामध्ये पाणी घातलं ना की pohe स्वच्छ धुतले जातात, कारण आपण हे शिजवणार नाही आहोत, म्हणून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे पाण्यातले pohe आपण असे घट्ट पिळून घ्यायचे आहेत. मी सगळे pohe पिळून घेते. तसाच इथे आपण हा ओला नारळ किसून घेतला आहे, साधारण अर्धी वाटी घेतलं आहे. याचा आपल्याला रस काढायचा आहे. आता या बोलवर एका आपल्याला ही चाळण ठेवायची आहे आणि हे खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. आता ह्या खोबऱ्यामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही आहे, फक्त कोमट पाणी घालायचं, म्हणजे रस चांगला येतो. थोडंसं कोमट पाणी घातलं आहे. आता हे मिक्सरला लावून घेतलं. या चाळणीमधून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि रस गाळून झाल्यानंतर चाळणीवर जो चव राहील ना तो परत एकदा मिक्सरला लावायचा आणि परत गाळून घ्यायचा, म्हणजे आपला नारळाचा रस तयार आहे. आता या रसामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि रस गोड होण्यासाठी गूळ घालायचा. इथे साखर घातली ना तरीही चालते, पण कोकणामध्ये गूळच वापरतात. आता या पोह्यांचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे चिंचेचा कोळ. आधी आपण 2 चमचे चिंचेचा कोळ घालूया. कोळ करण्यासाठी ही चिंच अर्धा तास आधी पाण्यात भिजत घातली होती आणि नंतर त्याचा कोळ काढला आहे. आता यामध्ये फ्लेवर्ससाठी वेलचीची पूड घालूया आणि नंतर चव पाहून आपल्याला चिंचेचा कोळ किंवा गूळ हे वाढवायचे आहे, म्हणजे आपल्याला हा रस अगदी छान आंबट गोड करायचा आहे. इथे आपण या रसामध्ये साधारण 5 चमचे कोळ घातला.
आता या पोह्यामध्ये हा रस आपल्याला घालायचा आहे. त्याआधी या रसाची चव बघायची. जर गोड हवं असेल तर आणखी गूळ घालायचा. आपला रस अगदी आंबट गोड परफेक्ट झाला आहे. आता हा रस आपल्याला या पोह्यांमध्ये घालायचा आहे. या पोह्यांमध्ये रस घालायचा आणि ढवळून 5 मिनिटं आपल्याला हे pohe झाकून ठेवायचे आहेत. आणि तोपर्यंत आपण या पोह्यांसाठी एक खमंग फोडणी करूया. इथे गॅसवर एक कडलं ठेवलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप गरम झालं की त्यात थोडंसं मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग घालूया. आणि ही फोडणी आपल्याला ह्या पोह्यांमध्ये ओतायची आहे. आता pohe ढवळून घ्यायचे. pohe आपले तयार आहेत. आता हे pohe सर्व करायची एक वेगळी पद्धत आहे. आधी आपण 2 बोल घेऊया. या बोलमध्ये हे pohe वाढायचे आहेत आणि नंतर त्यावर तळलेला तांदळाचा पापड चुरून घालायचा आहे आणि खायला द्यायचे. उन्हाळ्याच्या दिवसात हे chinchechya kolatle pohe आवडीने खाल्ले जातात. तुम्ही हे kolache pohe करून पहा आणि कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. हे कोकणामधील kolache pohe. आणि तुम्हाला जर हे pohe आवडले तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.